तिवसा तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या 2 महिन्यापासून सतत पावसाने तथा वादळी वाऱ्याने संत्रा ऐन काढणीच्या अवस्थेत असताना सरासरीपेक्षा तालुक्यात जास्त पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्राफळ गळून पडत आहे. महायुती सरकारने कपाशी, तूर, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतमालाला समाधानकारक भाव दिला नसल्यामुळे शेतकरी आधीच हवालदिल आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन शुल्क, खर्च, खते, बी बियाणे, कीटकनाशके, त्यावर असलेली जीएसटी यामुळे आधीच कंबरडे मोडलेले आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, वरुड, वर्धा जिल्ह्यातील आष्टी, आर्वी या भागात महसूल विभाग व कृषी विभागामार्फत सर्वेक्षण करेल याची माहितीसुद्धा उपलब्ध आहे. परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांच्या संत्राफळ गळतीबाबतच्या संकटाचा सर्वेक्षण, त्यावर आलेल्या रोगाबाबत मार्गदर्शन करण्यास कृषी विभाग असमर्थ दिसते. सरकारच्या कृषी व फलोत्पादन मंत्रालय विभागामार्फत महायुती सरकारमधील मंत्र्यांनी शेतकऱ्याच्या या संकटाकडे तातडीने लक्ष देऊन संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून पंचनामे करून रुपये 3 लक्ष हेक्टरी मदत प्रदान करण्याची मागणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना तहसीलदार तिवसामार्फत निवेदनातून करण्यात आली. तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे सर्वेक्षण न झाल्यास, त्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास 7 दिवसांनी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलनाचा इशारा तिवसा काँग्रेस कमिटीच्या वतीने देण्यात आला. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
आज तिवसा तालुक्यातील सर्व संत्रा उत्पादक शेतकरी आणि काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून तहसीलदारांना आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि कृषी मंत्री, फलोत्पादन मंत्री यांना निवेदन देण्यासाठी आलो. जी संत्र्याची फळगड या तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची झाली आहे ती दाखवण्यासाठी आलेलो आहे. बाजूच्या आमच्या तालुक्यांमध्ये आज जिल्हाधिकारी दौरा करत आहेत आणि या संदर्भात सर्वेक्षणाच्या आणि पंचनामाच्या सूचना तातडीनं कृषी फलोत्पादन खात्याला आणि महसूल विभागाला मुख्यमंत्री महोदयांनी आणि कृषी मंत्र्यांनी देण्यात याव्या. त्याचप्रमाणे हेक्टरी 3 लाखाची मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी, अन्यथा 7 दिवसानं तिवसा महामार्गावर चक्काजाम करण्याचा इशारा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून व तिवसा तालुका काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत.